लई लेट आला ना मम्मी. होय मम्मी, कौशी येत, लई टाइम लावला रोशननी.
अरे, तो 9 वाजल्यापासून 5 मिनिटांनी येतो, 5 मिनिटांनी येतो. ते 5 मिनिटं गेली, 4.
मग काय?
मी कुठं होतो?
मी येऊन काटलो मम्मी, पण रोशन येत ना. मी येऊन काटलो.
समजलं.
मग काय?
बाबा दम लागतो, बाबा दम लागतो, बाबा दम लागतो, बाबा दम लागतो, बाबा दम लागतो. भक्ती जन्माची पगडी, भक्ती जन्माची पगडी, हे खूप चिखलावर उभा रे रामा, खूप चिखलावर उभा रे रामा, उभा चिखलावर उभा रे रामा, उभा चिखलावर उभा रे रामा. त्याच्या नावाची चर्चा झाली, ज्याच्या संगतीला त्याच्या आली, त्याला ओळखते दुनिया सारी. गोरगरिबांचा वाली, त्याच्या नावाची चर्चा झाली, ज्याच्या संगतीला त्याच्या आली, त्याला ओळखते दुनिया सारी. कोहिनूर हिरा तो चमकून आला, कोहिनूर हिरा तो चमकून आला, तो कशात कोण नाही रे, तोंडरे गावाची शान आहे रे.
हॅलो गाईस, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आपण चाललो हल्दीला खरड गावामध्ये. तर गाईस, आता बघू शकता तुम्ही, आपल्यासोबत कोण कोण आहे बघा. हे बघा रोशन भाई.
आता आम्ही चाललो हल्दीला खरडला. सो खूप धमाल करू तिथे. सो तुम्ही कंटिन्यू राहा. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. Bye bye.
लई लेट आला ना मम्मी. होय मम्मी, कौशी येत, लई टाइम लावला रोशननी.
अरे, तो 9 वाजल्यापासून 5 मिनिटांनी येतो, 5 मिनिटांनी येतो. ते 5 मिनिटं गेली, 4.
मग काय?
मी कुठं होतो?
मी येऊन काटलो मम्मी, पण रोशन येत ना. मी येऊन काटलो.
समजलं.
मग काय?
घेतला कोण बाकी?
बघा तुम्ही, इथं ऑर्केस्ट्रा चालू आहे आता.
या ये, काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतात बाया, सोन्याचा हार.
ये सोनियाचे नादन माझ्या बाया जायल्या गार, बाया जायल्या गार, सोनियाचा हार ग.
बायांच्या नवसाचा तलवा येण्याची जत्रेला गेला पाहिजे.
नाही तुझं लालूल्या, आई तुझं लालूल्या, आई तुझं लालूल्या, आई तुझं लालूल्या, आई तुझं. आई तुझं उंचावत्या सूर्यासमोर करू, आई तुझं उंचावत्या सूर्यासमोर करू. आई तुला भावानी, भावानी काय दिलं दानू, आई तुला भावानी, भावानी काय दिलं दानू. कारल्याचे डोंगरा लागो, चैताचे महिना लागो, कारल्याचे डोंगरा लागो, चैताचे महिना लागो. माऊले गजबजलाई डोंगर ग, माऊले गजबजलाई डोंगर ग, गजबजलाई डोंगर ग, माऊले गजबजलाई डोंगर ग. कारल्याचे डोंगरा लागो, चैताचे हो. आशिष भाई पाटील आणि अतुल दादा पाटील यांचं इथं सरसे सरसे स्वागत. का रे वेळ लागतो, का रे वेळ लागतो आता शर्यती जमवायला, का रे वेळ लागतो, का रे वेळ लागतो आता शर्यती जमवायला. बाबा दम लागतो, बाबा दम लागते आमच्या बांड्याला हरवायला. बाबा दम लागते, बाबा दम लागते आमच्या बांड्याला हरवायला. का रे वेळ लागतो, का रे वेळ लागतो आता शर्यत जमवायला कार वेळ लागतो, कार वेळ लागतो आता शर्यत जमवायला, जमवायला. बाबा दम लागतोय, बाबा दम लागतोय आमच्या बादला हरवायला. बाबा दम लागतोय, बाबा दम लागतोय आमच्या बादला हरवायला. बाबा दम लागतोय, कारवेळ लागतो, कारवेळ लागतो आता शर्यत जमवायला. कारवेळ लागतो, कारवेळ लागतो आता शर्यत जमवायला. बाबा दम लागतोय, बाबा दम लागतोय आमच्या टिपरीला हरवायला. बाबा दम लागतोय, बाबा दम लागतोय आमच्या टिपरीला हरवायला. हे सर्व प्रसन्न आशीर्वादानं दरारा देऊन ये, दरारा देऊन ये, दरारा देऊन ये. आणि आत्यात छकडा धावतोय आमचा पियू दीदीच्या नावाने. होता दीदी आमची आत्यात लागतोय आत्या फिरवायला. होता एंट्री आमची आत्यात लागतोय आत्या फिरवायला. बाबा दम लागतोय, बाबा दम लागतोय आमच्या बादला हरवायला. बाबा दम लागतोय, बाबा दम लागतोय आमच्या बादला हरवायला. अरे प्रत्येक आट्यात उडवतो गुलाल भडक, प्रत्येक आट्यात उडवतो गुलाल भडक. अतुल दादाचा नाद हाय रे एकदम कडक, बादल बैलाचा नाद हाय रे एकदम कडक. अरे प्रत्येक आट्यात उडवतो नावाची चर्चा झाली, ज्याच्या संगतीला त्याच्या आली, त्याला ओळखते दुनिया सारी. तो गोरगरिबांचा वाली, त्याच्या नावाची चर्चा झाली, ज्याच्या संगतीला त्याच्या आली, त्याला ओळखते दुनिया सारी. कोहिनूर हिरा तो चमकून आला, कोहिनूर हिरा तो चमकून आला, तो कशात कमी नाही रे, कोंढणे गावाची शान आहे रे. आमच्या लाडक्या अतुल दादाच्या नावात दम हाय रे, आमच्या लाडक्या अतुल दादाच्या नावात दम हाय रे. अरे राजा चिक्याची बैलजोडी, राजाची त्याची बैल जोडी, राजा बैलाला सोडत नाही. बाबा दम लागतो, बाबा दम लागतो, बाबा दम लागतो, बाबा दम लागतो, बाबा दम लागतो. बाबा जन्माची पागटी रे, भक्ती जन्माची पागटी रे, भक्ती जन्माची पागटी रे, भक्ती जन्माची पागटी रे, भक्ती जन्माची पागटी, भक्ती जन्माची पागटी. हे खूप चिखलावरी उभा रे रामा, खूप चिखलावरी उभा रे रामा, खूप चिखलावरी उभा रे रामा, खूप चिखलावरी उभा रे रामा.
वन साईड हिरो हाय, अतुल दादा हिरो हाय. वन साईड हिरो हाय, अतुल दादा हिरो हाय. चर्चेत हाय महाराष्ट्रात, चर्चेत हाय महाराष्ट्रात. पण असतो परफेक्ट, पण असतो परफेक्ट.
आणि दादांचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा अटक करा, पुन्हा गाणं झालं पाहिजे.
तुला हिस्सा देव सांगतानी. तुझ्या लग्नाला याची पैसा कलगी कनची, तुझ्या लग्नाला याची पैसा कलगी कनची. अगो अगो बचे बचे तुला हिस्सा देव सांगतानी. अगो अगो बचे बचे तुला हिस्सा देव सांगतानी. अरे बहिणीचे ईशन घेतल्यान गाऱ्या, त्यांचेच पैसन बांधिल्या माऱ्या. बहिणीचे ईशन घेतल्यान गाऱ्या, त्यांचेच पैसन बांधिल्या माऱ्या. सातबारा उतारा बहिणीचा नावाचं कोरलाय पुरा गो. सातबारा उतारा बहिणीचा नावाचं कोरलाय पुरा गो. सातबारा उतारा बहिणीचा नावाचं कोरलाय पुरा गो. सातबारा. वाने पूर्वेच्या धक्क्याला, वाने पूर्वेच्या धक्क्याला, पदर खरडचे रस्त्याला, पदर खरडचे रस्त्याला, पदर खरडचे रस्त्याला, पदर खरडचे रस्त्याला, पदर खरडचे.